नेरळ - कळंब ह्या मुख्य रस्त्यावर दहिवली मालेगावमधील उल्हास नदीवर पुलाचं बांधकाम 1975च्या काळात करण्यात आलेलं होतं. तर साधारण ह्या पुलाच्या बांधकामात साधारण 50 वर्ष पाहता आणि ह्या पुलाची उंचीसुद्धा कमी पडते, त्यामुळे पुलावरून दरवर्षी पावसाळ्यामध्ये महापुराचं पाणी जातं, त्यामुळे ह्या पुलाचं बांधकामसुद्धा निकामी झालेलं होतं. धोका निर्माण झाल्याचं चित्र सध्या समोर येत आहे. त्यामुळे कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी या पुलाचे तातडीनं स्ट्रक्चर ऑडिट करण्याचे आदेश सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले होते. तर नेरळ - कळंब ह्या रस्त्यावरनं वाहतूक करणाऱ्या नागरिकांना पुराच्या पाण्यामुळे होणाऱ्या त्रासाच्या समस्यांबाबत काही नागरिकांनी भारतीय जनता पार्टीचे कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख किरण ठाकरे यांच्याशी संपर्क साधून समस्या मांडलेल्या होत्या. त्यानुसार किरण ठाकरे यांनी नागरिकांच्या समस्या आणि या ठिकाणी नवीन पुलाच्या बांधकामासंदर्भात महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांची भेट घेऊन त्यांच्यासमोर मांडल्या. तेव्हा नवीन पुलाच्या बांधकामासाठी तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी त्यावेळी 25 कोटींचा निधी मंजूर करून दिलेला होता. त्यानुसार ह्या पुलाच्या कामाला सार्वजनिक बांधकाम विभागाकडून 25 कोटींच्या अंदाजपत्रकासह मंजुरी देण्यात आल्याप्रमाणे पावसाळ्यापूर्वी मे 2024मध्ये पुलाच्या कामाला सुरुवात करण्यात आलेली होती. पण पावसाळा सुरू झाल्यामुळे ह्या पुलाचं काम 6 महिने बंद पडलेलं होतं. आता काही दिवसांपासून ह्या पुलाच्या बांधकामाला सुरुवात झाली आहे. तर ह्या नवीन पुलाच्या कामाला सुरुवात करण्यात आली असल्यानं पुढे या पुलाचं काम पूर्ण झाल्यानंतर मात्र जो पुराच्या पाण्याचा त्रास वाहन चालकांना आणि नागरिकांना दूर होणार असल्याचं वाहन चालक नागरिकांकडून बोललं जातं.